premachi gosht या मालिकेच्या तेरा मेच्या भागात आपण पाहणार आहोत, मुक्ताच्या आईचा ॲक्सिडेंट झाला असतो, तर तेवढ्यात तिथे सागर येतो आणि आईची अवस्था अशी झालेली बघून त्यांना हॉस्पिटलमध्ये नेतो. तर मुक्ता त्याला म्हणते, माझ्या आईची अवस्था ज्या कोणामुळे झाली त्याला आपण सोडायचं नाही. तर सागर तिला म्हणतो, मी गुन्हेगाराला लवकरच शोधून काढेलच. तेवढ्यात सागरला आदित्यचा कॉल येतो आणि आदित्य बाबांना ताबडतोब घरी बोलवून घेतो. तिथे गेल्यावर आदित्य सागरला म्हणतो, बाबा मी ड्रायव्हिंग शिकत असताना चुकून माझ्याकडून मुक्ता आंटीच्या आईचा ॲक्सिडेंट झाला, प्लीज बाबा वाचवा मला, मला नाही जायचं जेलमध्ये. आता सागरला काय करावं हेच कळत नसतं. तर दुसरीकडे मुक्ता आईजवळ बसून तिला सांगते, सागर गुन्हेगाराला शोधून काढतील आणि त्याला आपण योग्य ती शिक्षा देऊ.
येणारा पुढील भाग हा खूपच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.